महाराष्ट्राच्या निसर्गरम्य पर्वतरांगेमध्ये अनेक गूढ आणि अप्रतिम ठिकाणे दडली आहेत. आज आपण अशाच एका सुंदर प्रवासाला निघणार आहोत. शिवसागर जलाशयाच्या निळाशार पाण्यापासून ते घनदाट अरण्यातील kandtache खोऱ्यापर्यंत आणि तेथून सह्याद्रीच्या प्राचीन देवराईत वसलेल्या श्री मिरबजी देवीच्या मंदिरापर्यंत. कोयना धरणाचा विशाल शिवसागर जलाशय आणि याच्या किनाऱ्याने वळण घेत जाणारा हा प्रवास. होडीतून पलीकडे जाताना येणारी धमाल बघायला मिळणार तुम्हाला. निसर्गाची आणि श्रद्धेची अजब सांगड पाहायला मिळणार. राजे चंद्रराव मोरे यांचं वास्तव्य असलेले हे ठिकाण अजूनही तिथले अवशेष या गोष्टी सांगत आहेत. सातारा जिल्ह्याच्या पार टोकाला असलेले दुर्गम भागातील ठिकाणाचा आज प्रवास करणार आहे, जिथे कोणी जास्त जात नाही. तर चला मग या प्रवासाला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आपण आलोय सातारा जिल्ह्याची भटकंती करा आणि सातारा जिल्ह्यात आपण काही खास ठिकाणं बघणार आहे. तर पहिल्यांदा आपण बघणार आहे एक ऐतिहासिक ठिकाण म्हणजे kandat गावामध्ये येणारे चंद्रराव मोरे यांचा वाडा बघणार आहे. त्याचबरोबर आपण मोरेंची कुलदैवत निरबजी देवी हे मंदिर बघणार आहे आणि हे मंदिर जावळीच्या खोऱ्यात येणारं एक सुंदर मंदिर आहे आणि त्याचबरोबर आजूबाजूला घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलाच्या मधोमध ते मंदिर आपल्याला बघायला मिळणार आहे. थोडंसं आडवाटेवरचं हे गाव आहे आणि त्याचबरोबर अजून काही ठिकाण आपण बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ मिस करू नका, खूप काही आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला मग आपल्या आडवाटेच्या भटकंतीला सुरुवात करूया.
हा आपला सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यात असणारं bamnoli, कोयनेचा बॅकवॉटर म्हणजेच शिवसागर जलाशय, म्हणजेच सातारा जिल्ह्यातील जणू स्वर्गच.
मित्रांनो, तर आपण आता बामनोलीच्या इथं आलोय आणि bamnoli पाठीमागं बघू शकता आपण. इथून आता या तराफ्यामध्ये गाडी घालणार आपली. तर आबीची गाडी आणि इकडे माझी गाडी आहे, ती दोन गाड्या आपण बोटीतून घालणार आणि इथूनच पलीकडे तिथं जाणार आहे. पूर्णपणे रिस्क आहे वरती न्यायचे. तरी मोठं जो आहे म्हणजे तराफा म्हणला ना तर तो आहे साधारण 9 किलोमीटर तिथं आपल्याला बघायला मिळतो. तिथून मोठ्या गाड्या घालू शकतात. आणि आत्ता सध्या आपण बामनोलीच्या इथून आता या इथून वरती आपण हे करणार आहे.
हे जरा आप्पा तिथंच लावूया ना, का इकडं लावूया?
म्हणजे खूप मस्त वाटतंय आणि असा बोटीतनं आमचा प्रवास चालू आहे. छानपैकी असा प्रवास करतोय, एक 10 मिनिटं 15 मिनिटं झालं. आणि असं काय काय आहे या सातारा जिल्ह्याच्या या भटकंतीमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. तुम्ही बामणोलीला आला ना तर आपण त्या ठिकाणी जाताना तापोळा पण मार्गे रस्ता आहे, पण आपण जाताना या तारापामध्ये म्हणजे या बोटीतनं पलीकडे जायचं, खूप मजा येते. आणि असं मजा करत अजून तुम्हाला खूप काही बघायला मिळणार आहे. तर आता पोचलो आपण या ठिकाणी. आता इथूनच हा रस्ता वरती गेलाय ना, तो आपण त्या मेन रस्त्याला लागतोय. पुढे डांबरीकरण आहे आणि तिथेच वरती आपल्याला त्या वरती गावाला जाणार आहे. तर असं या रस्त्याने आता लावली बोट, इथून उतरणार आम्ही, गाड्या उतरवणार आणि इथूनच पुढं जाणार आहे.
बोटीतून छान प्रवास करत आमच्या गाड्या बोटीतून उतरवल्या. पलीकडच्या किनाऱ्यावर आलो आणि आता एका मोठ्या पेचात पडणार होतो. काय झालं, चला मग बघा पुढे.
कुठनं कुठं बोट असते तुमच्या इकडे?
bamnoli ते दरे, दरे ते हां, bamnoli ते दरे, हे दरे दरे.
bamnoli ते दरे, म्हणजे पलीकडे bamnoli ते दरे. ही गाव कुठलं आलं? बरं, दरे. आणि किती रुपये घेता गाडीला काय?
एका गाडीची मोठी गाडी असली बुलेट वगैरे तर 150 रुपये आम्ही घेतो.
बरं. आणि माणसाचे किती?
माणसाचं 20 रुपये.
20 रुपये. मी दररोज असतं, फक्त पावसाळ्यात बंद असतं, बाकीचं डेली चालू आहे.
हां, पावसाळी बंद, असं डेली चालू. हो.
मग आता हे किती दिवस राहणार? आता पाणी कमी झालं तर?
हे आता पाणी कमी होईस्तोवर राहणार आहे आणि मे महिन्यापर्यंत राहणार, मेच्या एंडिंगपर्यंत चालणार.
हां, होय. तुमचा नंबर सांगा
माझा नंबर आहे 9021841054.
आणि नाव तुमचं?
सुनील शिंदे.
ओके. मित्रांनो, तर तुम्हाला कधी इकडे बामणोलीत आला आणि गरज पडली गाडी घेऊन पलीकडे जायची तर तुम्हाला हे सोयीस्कर पडेल. तर साधारण 150 रुपये गाडीचा आणि प्रत्येक माणसाचं 20-20 रुपये असं घेतात. आणि असं खूप छान प्रवास आहे. म्हणजे तुम्ही या मार्गे तापोळीला मार्गे जाऊ शकता, पण साधारण लांब पडतं, 20 ते 25 किलोमीटर तुमचं वाडी होते जर तो चंद्रराव मोरेंचा वाडा म्हणजे kandat गावापर्यंत जाण्यासाठी. तर तुम्हाला छानपैकी बोटीचा प्रवास आणि तुम्हाला ॲडव्हेंचर करायचं असेल तर मस्तपैकी बामणोलीत या. बामणोलीत सरपंच हॉटेल आहे, तिथूनच तुम्हाला जरा पुढं आले तर तिथूनच बोट आपल्याला इथे येते. जर मोठी गाडी असेल, फोर व्हीलर असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी 9 किलोमीटर इथनं पुढे टेटले, तिथून तुम्हाला ते सोयीस्कर पडेल. तर असा आपला आता प्रवास झाला, गाड्या आपल्या आल्यात आणि वरती आता आपण जाणार आहे वरती मेन रस्त्याला आणि मेन रस्त्याहूनच आपल्याला साधारण 20 ते 25 किलोमीटर अंतरावर शेवटचं गाव kandat आहे, त्या गावापर्यंत जायचं आहे. उन्हाची तर झळ लागते, पण लवकरात लवकर आपण त्या गावात पोचूया. आता बोटीतून वर आलो आणि एक प्रॉब्लेम झाला की अभिची गाडी पंक्चर झाली आणि हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की इथे पंक्चरवाले कुठले नाहीत जवळपास. स्वतः थोडं अवघड झालं. आता बघूया कसं आहे. तरी 12:30 वाजल्यात. आता पुढचं प्लॅन कसं काय करतं आता बघूया. आता अभि गेलाय खाली विचारायला कुठे पंक्चरवाला सापडतोय का, आणि शक्यतो कमीच आहे कारण हे थोडंसं आडवाटेवरची जागा असल्यामुळे, गाव असल्यामुळे थोडं पंक्चरचं भेटणं थोडं अवघडच आहे. गाडी बहुतेक इथून वरती चढवतानाच गाडी पंक्चर झाली. तर आता ठरलं आहे की पुन्हा पलीकडं bamnoli त जायचं, तिथं पंक्चरवाला आहे, तिथेच पंक्चर काढायची. तर माझी गाडी तिथे लावल्या हॉटेलपाशी आणि म्हटलं की आबीन मी जायचं, पण आता सगळ्यांनाच म्हटलं की आपण सगळीच जाऊया पलीकडे. पलीकडे हॉटेल आहे, थोडंसं काहीतरी खाऊ आणि त्याच्यानंतर पुन्हा पंक्चर काढूस्तोपर्यंत काहीतरी खाऊ आणि परत रिटर्न या साईडला येऊ. तर आता किती वेळ जातोय काय माहीत. तर ॲडव्हेंचर म्हणत म्हणत खूप मोठा ॲडव्हेंचर आमच्यासोबत झाला, पण नशीब चांगलं आहे की पंक्चरचं दुकान आहे पलीकडे bamnoli मध्ये, तर काही प्रॉब्लेम नाही. सुरेश अण्णा, कसं वाटतंय हा प्रवास?
आम्हाला फसवून दोघं पंक्चरच्या नावाखाली नाश्ता करायला दोघं निघाले होते, पण आज त्यांचा हा डाव आम्ही हाणून पाडलेला आहे. आप्पा आणि मी दोघंही यांच्या बोकांडी बसून नाश्ता करणार आहे, कारण कडकडून भूक लागलेली आहे एवढ्या भर उन्हात. त्यात गाडीने पण आमची परीक्षा घेतलेली आहे आज.
बोटीत जायचं आहे, त्या बोटीतनं पुन्हा गाडी घेऊन पलीकडे जायचं, तिथून पुन्हा पंक्चरवाल्याकडे, पुन्हा गाडीतून प्रवास इकडे. तर पुन्हा एकदा बोटीचा असा प्रवास आमच्यासोबत घडतोय.
पुन्हा bamnoli ला निघालो, कारण पूर्ण गावात एकच पंक्चरचं दुकान होतं आणि पंक्चर काढल्याशिवाय पुढचा प्रवास करण्यास अशक्य होते. पण म्हणतात ना की प्रत्येक प्रॉब्लेम मागे एक सोल्युशन पण असते, असेच आमच्यासोबत आज घडले होते.
मंडळी, तरी अभि पंक्चर काढून आलाय आणि खूप वेळ गेला, साधारण 1-1.5 तास आमचा त्यातच गेला वाट पाहण्यात. आणि आता पटापट आपण निघालोय तिथेच. आता पुन्हा त्या बोटीतून पलीकडे जाणार, तिथं माझी गाडी लावल्या, तिथूनच आपण एक साधारण 20 किलोमीटरवर kandat हे गाव आहे, त्या kandat गावात जाणार आणि तिथेच आपल्याला बाकीच्या गोष्टी म्हणजे ते बाकीचं ठिकाण आपल्याला तिथं बघायला मिळणार. तर आता साधारण वाजल्यात आता तरी 3:30 वाजले, खूप वेळ झाला, 1-1.5 तास त्यातच गेला. आता पटापटा आम्ही तिकडे जाणार आणि तिथेच आपण भेटू. आता तुम्हाला सांगितलं, फक्त ज्यावेळेस तुम्ही कधी आला इकडे तर लक्षात ठेवा, खास करून मी तुम्हाला एक गायडन्स म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ज्यावेळेस इकडे येणार तुम्ही कायम गाडी नीट व्यवस्थित आणा. म्हणजे बाकीचं टायर झालं, पेट्रोल झालं, गाडीचं काम व्यवस्थितरित्या असं. कसं आहे, हे आडवाटेची गावं असतात किंवा आडवाटेचे वाट असतात, तिथे काय असेल बघायला तर ते सांगू शकत नाही किंवा तिथे आपल्याला अडीअडचणीला मिस्त्री भेटेल का नाही ते सांगू शकत नाही. तर गाडी व्यवस्थित घेऊन या इकडे आला तर टू व्हीलर वगैरे, कारण रस्त्यावर लवकर सापडत नाही कोण.
उशीर झालाच होता, पण अजून थोडा वेळ आमच्यापाशी होता, त्यामुळे खूप ठिकाणी फिरण्याचा प्लॅन कॅन्सल करून एकच ठिकाण फिरायचं ठरवलं. मस्त निसर्गाशी बागडत आम्ही आमच्या ठिकाणी पोचलो.
मित्रांनो, तर आपण पोचलोय त्या कांदटच्या खोऱ्यामध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकताय चारी बाजूला असं घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलाच्या मधोमध बरोबर आपल्याला ते मंदिर दिसतंय जे मागाशी तुम्हाला सांगितलं. आणि इथूनच तो या साईडला एक रस्ता गेलाय बघा, त्या रस्त्यानं जर गेलं तर तिथे आपल्याला ते वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. आणि मित्रांनो, साधारण 28 किलोमीटरचा हा रस्ता आहे दरे गावापासून, जिथं आपण बोटीनं जिथं प्रवास केला तिथून साधारण आपल्याला एक तासभर तर लागतो. 28 किलोमीटर जरी असेल, डांबरीकरण आहे पण साधारण एक तासाचा रस्ता आहे, थोडा वळणावळणाचा असल्याने. आणि इथे आल्यावर सर्वात समाधान भेटलं, म्हणजे एवढा मोठा प्रवास एक तासाचा केला, दमछाक झाला असलं तर इथली शांतता तुम्हाला एक वेगळा अनुभव नक्कीच देणार. तर आपण आता मंदिरात पोचलो आहे. या मंदिराचा आजूबाजूचा प्रदेश, हे मंदिर, हे सगळं बघूया. त्याचबरोबर इथं असणाऱ्या वाड्याचं आपण तोही वाडा पाहून घेऊया. इथे आपल्याला या बाजूला भक्तिनिवास आहे. भक्तिनिवास म्हणता येणार की त्यांच्यासाठी राहण्यासाठी सोय केलेली आहे. असं बरंच मोठं जावळीचं खोरं आणि जावळीच्या खोऱ्यात हे कांदटचं खोरं आपल्याला बघायला मिळते. तर चला मग, आपल्याला अगोदरच खूप उशीर झाला, त्यामुळे आता पटापटा हे मंदिर बघून घेऊया, मंदिराचा आसपासचा परिसर बघून घेऊया.
आपल्या सातारामध्ये जावळीच्या खोऱ्यात खूप गुडूप ठिकाणे आहेत आणि ती कोणाला माहितीही नसतील, आणि त्यातलंच हे एक ठिकाण. असे म्हटले जाते की सह्याद्री पर्वत रांगामधील सर्वात जुनी ही देवराई. निसर्गाच्या छान छायेत आल्यावर एक वेगळाच आनंद मिळतो.
मंडळी, तर आतमध्ये आलो आपण आणि अशी चारी बाजूनं तुम्ही बघू शकता अशी मोठीच्या मोठी, भली मोठी, म्हणजे सह्याद्री पर्वतरांगाची सर्वात मोठी ही देवराई बघायला मिळते. आणि त्याचबरोबर हे मागं जे मंदिर बघताय तुम्ही, राजे चंद्रराव मोरे यांची कुलस्वामिनी श्री निरपजी देवालय इथं बघायला मिळते. आणि हे मंदिर त्या काळचं आहे आणि आता सध्या सुशोभीकरण त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय. आणि पाठीमागे मित्रांनो बघू शकता एवढी घनदाट वनराई आहे, म्हणजे पूर्ण अशी अतिशय जुनी झाडं इथे बघायला मिळतात. हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर पूर्ण आपण आसपासचा परिसर आणि मंदिर पण बघूया.
इथे तुम्हाला राजे चंद्रराव मोरे यांची कुलस्वामिनी निरपजी देवीचं सुंदर मंदिर आहे आणि याला अजून सुंदर बनवतं ते इथलं घनदाट अरण्य. मंदिरात नंदी आणि गणपतीची सुबक मूर्ती आहे.
मित्रांनो, तर इथं आपण मंदिराच्या जवळ आहे. तर मंदिर हे साधारण 2009 रोजी त्यावेळेस प्राणप्रतिष्ठापना मूर्तीची केलेली आहे. आतमध्ये शिवलिंग आहे, त्याचबरोबर देवीची मूर्ती आहे. आता सध्या कुलूप लावले त्यामुळे आपण सांगू शकत नाही, पण मंदिर खूप सुंदर आहे. आणि आत आपल्याला जवळून तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने आतले आहेत. पण मेन ज्या आपल्याला पूर्वीच्या मूर्ती ज्या आहेत त्या आपल्याला या मागच्या बाजूला आपल्याला तिथे दिसतात, त्या आपण बघायच्यात. पहिले आतल्या आपण मूर्ती बघून घेऊ, परत तिथे जाऊ आणि त्यानंतर आपण वाडा पाहायला जाऊ. इथे आपण पोचलोय. मगाशी तुम्हाला म्हणलं की इथं काही मूर्ती आहेत, तर इथं आपल्याला राजे चंद्रराव मोरे यांनी स्थापित केलेली मोरे कुलस्वामिनी आई कुंभाळजाई देवीची जीर्ण इथं मूर्ती बघायला मिळतात. ह्या तुम्ही पूर्ण मूर्ती बघू शकता इथे. तर अशा ह्या मूर्ती आपल्याला इथे पाहू शकताय.
या जीर्ण झालेल्या मूर्ती बघून नक्कीच अंदाज बांधता येतोय की या जागेला किती जुना इतिहास असावा. मंदिराच्या बाजूला काही समाधी पण आहेत.
राजे चंद्रराव मोरे यांचे प्रतिनिधी म्हणून kandat खोऱ्यातील मोरे घराण्याच्या मूळ पुरुषांचे इथं आपल्याला समाधी बघायला मिळते. ही समाधी इथं आपल्याला दिसते. त्याचबरोबर उजव्या साईडला पण मंदिर आहे, काही अवशेष आहेत, ते पण आपण बघूया.
मित्रांनो, देवराई बघता बघता मला एक असं समजलं की इथं साधारण 64 प्रकारची आपल्याला जैवविविधता आढळते आणि हे देवराई म्हणजे रहाट म्हणतात त्याला. तर असं हे पूर्ण प्राचीन किंवा फार जुन्या काळातलं इथं आपल्याला ही देवराई बघायला मिळते.
रितेश, आपण आता इथं आलोय. इथं आपल्याला आजूबाजूला 64 प्रकारच्या वनस्पती दिसत आहेत. म्हणजे आता औषधी वनस्पती असतील किंवा जंगली असतील, अशा बऱ्याच प्रकारच्या वनस्पती आपण मागाशी व्हिडिओमध्ये दाखवले.
आणि आताच्या नाहीत तर सह्याद्रीत सापडणाऱ्या जुन्या, सर्वात जुन्या
ह्या सह्याद्रीत सापडणाऱ्या जुन्या, म्हणजे ह्याला आता किती वर्षापूर्वीच्या वनस्पती आहेत किंवा ही झाडं आहेत हे सांगू पण शकत नाही, याचं वय पण आता काढणं अवघड आहे, पण ते अजूनपर्यंत जतन करून इथं राहिलेले आहेत.
ते सांगू शकत नाही.
तर अशा गोष्टी आपल्या इथं आसपास किंवा व्हिडिओ जे बघतायत त्यांनी पण आपल्या आसपास जे डोंगर असतील किंवा एखाद्या वनराई असतील तर तिथं अशी झाडं वगैरे लावून भरपूर वृक्षारोपण वगैरे करून आपण ही संकल्पना पण आपण करू शकतो. आणि असंच सगळीकडं असावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि इथून पुढं सगळे जतन करतील हे पण आम्हाला तेवढीच इच्छा आहे आणि ते व्हावं अशी आमची मनापासून तुम्हाला मागणी आहे.
ऐकू मंडळी, तर आपल्याला सापडला वाडा. म्हणजे असं काय नाही, बरोबर मंदिराच्या मागच्या साईडला वाड्याचा हा चौतारा बघायला मिळतोय. हे पाठीमागे बघू शकताय तुम्ही, आपण त्या वाड्यापाशी पोचलोय आणि त्याच्या आता चौतारा आपल्याला बघायला मिळतात वाड्याचे अवशेष. पूर्वीच्या काळी नक्कीच हा वाडा मोठा असणार आहे, भव्य दिव्य असणार आहे, पण आता सध्या याचं चौताराच आपल्याला बघायला मिळतो या वाड्याचं. हे पाठीमागे बघू शकताय, हे पूर्ण अशा या दगडाचा असा चौतारा आपल्याला बघायला मिळतात. काही त्याचे अवशेष आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि ह्याचा स्मृतिस्तंभ इथे आपल्याला दिसतोय. तर त्याच्यावरती या वाड्याविषयी, या जावळीच्या खोऱ्याविषयी आणि चंद्रराव मोरे यांच्याविषयी आपल्याला लिहिलेलं आपल्याला आढळते.
जावळीचे पहिले चंद्रराव मोरे यांचे बंधू गोविंदराव राजे मोरे म्हणजे कालखंड साधारण 1490 ते 1510 असावा यांचा हा निवासी वाडा आणि चंद्ररावांचा वाडा म्हणून शेकडो वर्षापूर्वी इथे हा ओळखला जातो. आणि इथेच राजे चंद्ररावांची वरदायिनी देवता म्हणजे कुलस्वामिनी निरपजी देवीचं हे मंदिर इथं आपल्याला बघायला मिळते. या वाड्यामध्ये चांदणीराव राजे मोरे, यसाजीराव राजे मोरे, तानाजीराव राजे मोरे, सुभानजी राजे मोरे या पूर्वजांचे इथे वास्तव्य होते. आणि या पराक्रमी पूर्वजांनी श्रीमंत छत्रपती राजाराम महाराजांना अजिंक्य तारा म्हणजे आत्ता सध्याचा अजिंक्य तारा या गडावरून औरंगजेबाच्या सैनिकी वेढातून सुटका केली. आणि वंश परंपरेतून चालत आलेले कांदाटकर मोऱ्यांचे 3600 एकर देशमुखी इनामाचा हा परिसर आहे. तुम्हाला याचा संदर्भ शिवचरित्र साहित्य खंड 5 यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो, तर आपल्याला अण्णा आपल्याबरोबर पहिल्यांदा व्हिडिओमध्ये आल्यात आणि त्यांनी असं थोडंसं आडवाटेवरचं ठिकाण बघायला थोडं वेगळं वाटतं, बरोबर?
बरोबर.
म्हणजे असं आपण एवढं लांब आलो आहे, साधारण एक 100-125 किलोमीटर आल्यावर असं एखादं आडवाटेवरचं ठिकाण बघताना कसं काय वाटतं?
सुरुवातीला मला खूप उत्सुकता होती की काहीतरी वेगळं बघायला मिळेल, पण निम्म्या वाटेत आल्यानंतर काही अडचणी आल्या, थोडासा मूड गेल्यासारखा वाटला. परत पुन्हा पुढे गेल्यानंतर वाट काही संपत नव्हती, त्यामुळे जरासा निरागस झालं. पण ज्या क्षणी इथं आलो मी, हा वाडा बघितला, तर एकदम मला इतिहासाची आठवण झाली.
म्हणजे इथं जर वाडा एवढा लांब असू शकतोय तर म्हणजे पूर्वीच्या घाटवाटा किंवा जाणाऱ्या वाटा कशा
कल्पनेपलीकडच्या आहे ते सगळं.
आणि येताना पण आपल्याला चकदेव आणि पर्वत हा एक किल्ला बघितला आणि आमचं ठरलंय की पुढच्या वेळी ते दोन किल्ले आपण करायचे.
हो, दोन किल्ले बघितले. नक्की नक्की नक्की.
आणि पुढच्या वेळी असा इथून परशुराम घाटाकडे म्हणजे खेडकडे जाणारा रस्ताही आहे, त्या रस्त्याने पण पुन्हा एकदा प्रवास करायचा.
सह्याद्रीच्या या जावळीच्या खोऱ्यात अशी बरीच ठिकाणे आहेत आणि ही सुंदर ठिकाणे एक अविस्मरणीय आठवण देऊन जातात.
अशी काही ठिकाणं असतात की ते इतिहासाच्या पलीकडे जाऊन जर बघितले तर नक्कीच ते सुंदर वाटतात. तसंच हे ठिकाण आहे, म्हणजे पूर्ण आपण सातारच्या शेवटच्या टोकाला म्हणजे mahabaleshwar च्या या जावळीच्या खोऱ्यात आपण आलो आहे आणि एवढं सुंदर आणि शांत वाटतं. अगदी माझा इथं पाय निघवत नाही, म्हणजे आता एक 5:30 ते 6 वाजलं पण इथं माझा काही पाय हलवना, कारण चारी बाजूला असं डोंगर दऱ्या दाट झाडी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि आवाज आहे फक्त घोघावणाऱ्या वाऱ्याचा. आणि सह्याद्रीचं हेच सौंदर्य शोधात मी कायम असतो. तर असं एक सौंदर्य आज माझं बघून झालं. आपा, तर आपण इथं पोचलोय आणि माझ्यापेक्षा तुला या जास्त अनुभव आहे. म्हणजे वासोटाचा तू 1992 साली केलेला हा ट्रेक असेल, तर यावेळी हे ठिकाण बघितलं होतं का आणि त्यावेळेस तुला काय सांगावं वाटेल की आपण येता येता चकदेव बघितला, पर्वत बघितला, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांग मला.
कारण 1993 साली वासोडा ते प्रतापगड ट्रेक केला होता, तर त्यावेळी हा चंद्रमोरांचं बघायचं राहून गेला वाडा, मंदिर पण राहून गेलं, पण ते बघितलं. पण जर तुम्ही इकडे येणार असशीला तर एक दिवस एक्स्ट्रा टाकून तुम्हाला पर्वती आणि पर्वतीकडचं मल्लिकार्जुन मंदिर आणि चकदेवचं चक्रेश्वर मंदिर हे तुम्हाला दोन्ही स्पॉट आणि त्याच्या बाजूलाच महिमंडणगड आहे तो सुद्धा बघता येईल. आणि चक्रेश्वर मंदिर म्हणजे चकदेवच्या तुम्हाला लोखंडी शिड्या त्या पण पाहता येईल. एक दिवसाचा तुम्ही प्लॅन करून आला एक दिवस मुक्कामाचा तर तुम्हाला ह्या इथल्या आसपासचे एक 4-5 ठिकाणं तुम्हाला नक्की बघायला मिळतील.
ते चालू.
तर नक्की आवर्जून ह्या ठिकाणाला भेट द्या.
मित्रांनो, तर हे ठिकाण पाहून झालं आपलं. खूप सुंदर ठिकाण इथे बघायला मिळालं. खूप शांतता आणि प्रसन्न इथं मला वाटलं. तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या. थोडंसं आडवाटेवरचं हे ठिकाण आहे, पण कधी तर आला तर हे ठिकाण मिस करू नका. आणि हा रस्ता घेताना तुम्ही एक बाईक राईडचा एक आनंद नक्कीच घ्याल. तुम्ही एक ऑफबीट भटकंती तुम्हाला होऊन जाईल. मित्रांनो, हे ठिकाण खूप सुंदर आहे. सह्याद्रीच्या या जंगलामध्ये तुम्हाला एक वेगळाच अनुभव नक्की देणार. आणि आता महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वेळी मी सांगत असतो की ज्यावेळेस व्हिडिओ शेवट करतो, कायम सूर्यनारायण आमचे परतीच्या मार्गावर जातात, तसं आम्ही पण परतीच्या मार्गावर जातो. तसंच हे सह्याद्रीचं सूर्यास्त बघताना एक नवीन उमेद, एक नवीन ऊर्जा घेऊन आम्ही पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम घेऊन येत असतो. नवीन एक ठिकाण तुमच्यासाठी घेऊन असतो. असंच एक ठिकाण तुम्हाला पुन्हा एकदा घेऊन येणार आहे, आडवाटेची भटकंती घेऊन तुमच्यासाठी लवकरच येऊ. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांना, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि हे ठिकाण सगळ्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, भेटू पुन्हा एक आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. टाकीला भेटीला.
वडू देऊन आलो परत कशाला डबल ह्याच्याला मग आता चल की रस्ता.
हँडल पूर्ण टर्न मार, तुझ्याकडे फिरव फिरव.
इकडं एक मधनं शॉर्टकट झाला होता का?
मित्रांनो,
तर असा रात्रीचा प्रवास चालू आहे. पहिल्यांदा असा रात्रीनं मी बोटीनं प्रवास करतोय आणि चारी बाजूनं पाणी आहे आणि पाणी असं कमी नाही, खोलगट पाणी आहे आणि चारी बाजूने पाणी आणि त्यातून आमचा बोटीचा रात्रीचा प्रवास चालू आहे. हा पहिल्यांदाच मी एक्सपिरियन्स करतोय आणि जबरदस्त वाटतंय. थरारक पण तेवढंच आहे. असं काही रोमांचकारी प्रवास होत राहतात आणि असं काहीतरी वेगळं घडत असेल. खूप मजा येते आणि तेवढंच अशी भीती पण वाटते.
लाईफमधला पहिला प्रवास आहे रात्रीचा,
खरंच लाईफमधला असा पहिला प्रवास आहे की आम्ही सगळे असं बोटीनं प्रवास करतोय. पूर्ण बघू शकता अंधार, सगळ्या बाजूनं असा अंधार आहे आणि अशी गाडी लावल्या तर कधी पोचतोय लवकर ते झालंय.
ऑफ रोड बाईकचा प्रवास.
असाच रोमांचकारी प्रवास असा घडत राहतो कधी ना कधीतरी. तर आज तो घडला आणि माझ्या आवडत्या ठिकाणी म्हणजे bamnoli आणि या कासच्या बाजूला. सो आता चला, आता परतीच्या वाटेवर जाणार, पलीकडे bamnoli आणि बामनोलीतून पुन्हा आपापल्या घरी. चला मित्रांनो, बाय. चला, गुड नाईट, शुभरात्री. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. चला.